असं ओपन केलं की ह्याच्यातनं तुम्हाला वास कळतो.
ओके. हां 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 हां.
आणि
सॉलिड perfume म्हणून एक काढलं आहे जे आपण लावू शकतो.
अच्छा.
सो तुम्ही जस्ट हे ऑइल बेस असतं, सो तुम्ही असं हातावरती वगैरे लावून 68-69 रुपीजपासून पुढे आपल्याकडे अत्तर आहेत.
ओके. हां हां. अरे वा. सगळ्या प्रकारच्या जनरेशनसाठी इथे व्हरायटी अवेलेबल आहे. नमस्कार, सुनेत्रा व्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एक फॅन्सी आणि लक्झरी अशा एका perfume स्टोअरला भेट देणार आहोत, ज्याचं नाव आहे फ्लोरिओ perfume अँड fragrance. हे आता नवीनच ओपन झालेलं आहे कोथरूडमध्ये आणि अगदी प्राईम एरियामध्ये. तुम्ही शॉप वर एक नजर टाकून बघूच शकतात, जसं संपूर्ण जो अँबियन्स आहे इथला. तर आता मी तुम्हाला ओळख करून देते ह्यांच्या ओनरशी. आता हे सांगायला अजून आनंद होतोय, या दोघी जणी बहिणी आहेत आणि बहिणींनी मिळून हे परफ्यूमचं सुंदर असं शॉप ओपन केलेलं आहे. तुमची ओळख तुम्हीच आता सबस्क्रायबर्सला करून द्या.
हॅलो, मी सायली
हॅलो, मी शीतल.
आणि आम्ही आत्ताच हे फ्लोरिओ म्हणून शॉप ओपन केलेलं आहे कर्वेनगरमध्ये. सो तुम्हाला भरपूर व्हरायटी इथे मिळणार आहे, starting from pocket perfumes, normal perfumes, premium perfumes, अगरबत्ती, अत्तर, body mist, solid perfumes, air freshener, air scent mist, aroma oils, हे सगळं तुम्हाला इथे मिळणार आहे अंडर the one roof.
आणि शिवाय मी इथे सांगेल की यांनी इथे perfume टेस्ट करण्यासाठी टेस्टर्स सुद्धा ठेवलेले आहेत, जेणेकरून तुम्ही तुमच्या आवडीचा perfume इथून नक्कीच घेऊ शकाल. आणि आपण एक एक व्हरायटी बघूयात आता.
Yes, नक्की.
तर आता आपण इथून सुरुवात करूयात. तर तुम्ही आम्हाला माहिती द्या काय काय आहे आपल्याकडे.
आपल्याकडे हे सगळी परफ्यूमची रेंज आहे. हे आहेत आपल्याकडे 50 mlचे perfume, हे आहेत 20 mlचे perfume आणि आपण लोकांना टेस्ट करता यावे म्हणून हे असे टेस्टर ठेवलेले आहेत की त्यामुळे त्यांना त्याचा वास कळू शकतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
हे जे आहेत हे आपल्याकडे अरेबिक perfume आहेत, आउट perfume.
हम्म, हम्म. अच्छा.
तसेच आपल्याकडे
आणि याच्यामध्ये फ्रेग्रन्सेस काय, म्हणजे आता ही बॉटल आम्हाला वेगळ्या रंगाची दिसते हे.
हे आपला दोनचा पॅक आहे हा एक, हे दोन बॉटल या एका पॅकमध्ये येणार आहेत.
अच्छा.
असा हा गिफ्ट पॅक आहे आपल्याकडे.
ओके. हा हा, गिफ्ट पॅक आहे.
हां,
आणि हे जे आहे वेगवेगळे कलर्स.
हे 20 mlमध्ये लेडीज आणि जेंट्स असे हे आहेत आणि युनिसेक्स.
अच्छा. आणि जसं आता ही रेड बॉटल, ही याचा कोणता fragrance आहे?
फ्लॉवर fragrance आहे त्याचा.
अच्छा.
याचा पण फ्लॉवरी आहे, तो पण फ्लॉवरी आहे आणि ते लेडीज जेंट्स असे मिक्स आहेत आपल्या.
आणि हे मधले, हे जे perfume आहे हे वेगवेगळे दिसत आहे, याबद्दल काही सांगू शकाल?
हो, याच्यात आपण आपल्याकडे फ्लॉवरी, लेडीज, जेंट्स आणि युनिसेक्स असे सगळे आहेत.
हा हा.
हा जो आहे हा आपला सँडल म्हणजे चंदनाचा perfume आहे.
हा हा.
तसंच हा आपल्याकडे मोगराचा आहे, हा रोजेसचा आहे आणि बाकी जे आहेत ते लेडीज जेंट्स असे व्हरायटी आहे त्याच्यात मिक्स आहेत.
हम्म हम्म. मिक्स आहे. बरोबर. हा. सो तुम्हाला इथे प्रत्येक परफ्यूमचं वेगळा fragrance मिळणार आहे.
हां,
शिवाय वरती पण आपल्याला दिसतंय हे रॉयल आहे, ऑर्चिड आहे.
पॅलेडियन आहे, कोरल आहे,
पॅलेडियन आहे, कोरल आहे.
हा हा.
आर्गिल आहे.
अच्छा, मस्तच. आणि ह्याची रेंज कितीपासून सुरू आहे आपल्याकडे?
हे जे 50 ml आहेत हे आपल्याकडे 499 पासनं आहेत आणि जे हे 20 ml आहेत हे 150 पासनं आहेत आपल्याकडे.
अच्छा. अच्छा, हे 150 पासून आहे.
आणि हा जो आपल्याला डबलचा बॉक्स मिळतो हा 2499चा गिफ्ट पॅक आहे आपल्याकडे.
हा हा. अच्छा, फक्त 2499 मध्ये बघू शकतो आपण गिफ्ट पॅक.
आणि ही तुम्ही याची बॉटल पण बघाल परफ्यूमची, पूर्ण अतिशय सुंदर आहे. हे वेल्वेटमध्ये बनवलेलं आहे, वेल्वेट बॉटल आहे.
वेल्वेट बॉटल आहे.
सो गिफ्ट ऑप्शन म्हणून हे खूप छान आहे. आता जसं रक्षाबंधन येत आहे तर हे बेस्ट गिफ्ट असेल आपल्या भावासाठी. <laughs> मस्त. शिवाय हे वरचे सुद्धा आहे ना गिफ्ट म्हणून आपण देऊ शकतो. हे वरच्याची काय कॉस्ट आहे?
499.
अच्छा, ओके. आणि शिवाय fragrance आपल्याला बघायला मिळत आहेत, त्याचा स्मेल कसा आहे ते कळतंय, त्यामुळे अजूनच सोयीचं होणार आपल्याला की ह्या सगळ्या वस्तू आपण इथून खरेदी करू.
बघाय स्मेल तुम्हाला बघताय. हां. हो. हो.
बरोबर. आता पुढच्याकडे येऊ नेक्स्ट.
आता हे जे आहे
हे त्यातच आहे पण कलर वेगळा आहे का?
सिंगलमध्ये आहेत हे आपले.
अच्छा, हे सिंगलमध्ये आहे आणि रंगही वेगवेगळे आहेत.
हां. हो.
जसं इथे आपण बघितलं हे ब्लॅक आणि रेड कलरची बॉटल होती आणि हे आहे ब्राऊन आणि ग्रीन. बरं, यांचेही fragrance वेगळे आहेत?
हो, याचा पण fragrance वेगळा आहे, पण हे पण अरेबिक perfume च आहे.
अच्छा. अच्छा, आणि हे सिंगल पीसमध्ये सुद्धा, म्हणजे आपल्याला डबलमध्ये नको असेल तर आपण हे सिंगल पीसमध्ये सुद्धा गिफ्ट ऑप्शन किंवा स्वतःसाठी घेऊ शकतो.
सिंगल पीसमध्ये आपल्याला मिळणार आहे. सिंगलमध्ये घेऊ शकतो.
सिंगल पीस कितीपर्यंत अवेलेबल आहे हा?
सिंगल पीस आपल्याकडे 1299ला आहे.
अच्छा, एकदमच अफोर्डेबल किमती आहे आणि शिवाय एकदम सुंदर बॉटल, छान पॅकेजिंग आणि परफ्यूमचं तुम्ही बघणारच आहात कसा fragrance आहे, त्यामुळे हे सगळं एकदम ट्रान्सपरन्सी आपल्याकडे आहे.
हो. आणि अरेबिक perfume येतो. हो.
हे काय आहे?
तो पण आपला गिफ्ट पॅकच आहे फिओराचा.
अच्छा. हां हां.
तो राखीसाठी किंवा असं देण्यासाठी आपण देऊ शकतो.
बरोबर. याची कितीपर्यंत आहे आपल्याकडे किंमत?
त्याची प्राईस 999 आहे.
अच्छा.
तसंच इथे वर आपल्याकडे बॉडी मिस्ट आणि perfume मिस्ट आहे.
अच्छा.
हे जे बॉडी मिस्ट आहे त्याचा वॉटर बेस जास्त आहे, त्यामुळे हे सबस्टिट्यूट टू पावडर आहेत.
हां हां.
तुम्ही आंघोळ झाल्यावर डायरेक्ट बॉडीवर हे स्प्रे करू शकता.
ओके.
आणि हे जे खालचे आहेत हे तुम्ही कपड्यांवर स्प्रे करू शकता.
अच्छा, यातही fragrance आहेत वेगवेगळे?
हो, त्याच्यात पण वेगळे आहेत काही.
कोणते आहेत तुम्ही सांगू शकाल?
आता रोझेल मिस्ट हा थोडासा रोजसारखा आहे.
हां हां.
नंतर आयरिस लेस हा पण थोडासा फ्लोरी असा आहे.
हं, हं.
आणि त्याच्यावर जे आहे आपल्याकडे पॉप्सिकल, हे स्पेशली जेनझी लोक जे आहेत, यंग जनरेशन, त्यांच्यासाठी ह्या बॉटल आपण तशा बनवून घेतलेल्या आहेत, थोड्या अट्रॅक्टिव्ह.
हां हां. हां हां. बरोबर. हां हां. अच्छा. बरोबर. आणि हे पण तसंच आहे.
हो.
बरोबर. आणि यातही fragrance वेगळे वेगळे आहेत.
हो. आणि हा जो ॲक्वा नॉयर आहे हा थोडासा ॲक्वा बेस आहे याच्यातला.
हां हां. अच्छा. हां हां. त्यानंतर हा पुढचा?
त्याच्यानंतर पेटल एम्बर पण फ्लॉवरीच येतो आणि
पेटल एम्बर तो पण फ्लॉवरी.
फ्लॉवरीच येतो.
तिथे स्पायसी मिराज म्हणून जो लास्ट आहे
कडेला जो आहे
हां हां.
तो जरा स्पायसी फ्लेवर येतो तुमचा.
अच्छा, ओके.
स्पायसी फ्लेवर आहे.
असं पण असतं इथे. <laughs> बरोबर.
हां हां.
सो ही एक अजून वेगळी हे मिळाली की आणि काय आहे ते ना मला सुद्धा बघायला आवडेल आहे. <laughs> तर मी आता शूट झाल्यावर मी पण ते बघणार आहे
नक्कीच.
हो.
काय प्रकार, कारण हे मी ऐकलं नव्हतं कधी. आणि जसं तुम्ही म्हणाल की आता हे जेनझी आपल्या जनरेशनसाठी आहे, याची किंमत कितीपासून आहे?
त्याची 599 किंमत आहे आपली.
599.
सिंगल बॉक्स येते.
अच्छा, सिंगल बॉक्स. अच्छा.
हां, आणि हे जे आपले बॉडी मिस्ट आहेत हे 299 आहे आणि जे perfume मिस्ट आहेत ते पण 299 आहे.
अच्छा. अच्छा. सो सगळ्या प्रकारच्या जनरेशनसाठी इथे व्हरायटी अवेलेबल आहे. रक्षाबंधनचं बेस्ट गिफ्ट ऑप्शन तुम्ही इथून नक्कीच घेऊ शकता असं मी म्हणेल, आणि तेही तुमच्या आवडीचं.
आता आपण नेक्स्ट याच्याकडे येऊ. हे काय आहे?
सो हे सगळे कार परफ्यूम्स आहेत आपले. सो ह्याच्यात वेगवेगळे आपल्याकडे फ्लेवर्स आहेत कार परफ्यूम्समध्ये.
ओके. हं, हं. हं, हं.
सो इथे पण आपल्याकडे आता हे टेस्टर्स आहेत पुढचे. सो हे आपण फिरवून बघू शकतो की त्याचा काय स्मेल आहे आणि तो कसा त्याचा fragrance आहे चांगला, हे आपण ह्याच्यातून बघू शकतो.
अच्छा, ओके. ओके. हां, हां, हां. अच्छा. Okay, okay. So हे टेस्टरमधून म्हणजे इथून तुम्हाला fragrance याचा कळणार.
थांबा, ती दाखवेल
हां, हां.
हे असं ओपन केलं की ह्याच्यातनं तुम्हाला वास कळतो आणि जेव्हा नको
ओके. हां, हां. हां, हां. बरोबर.
तुम्हाला
तेव्हा
आता तुम्ही नुसतं ओपन
पिक.
बंद करायचं.
केलं तरी मला इथे छान fragrance याचा जाणवला.
हां.
सो तुमची कार एकदम फ्रेश तुम्हाला त्याच्यामध्ये वाटणार आहे जर तुम्ही ट्रॅव्हल करता आहात किंवा कुठे जात आहात तर. याची कॉस्ट कितीपासून आहे आपल्याकडे?
हे 399.
399, बरोबर. आणि हे पॉकेट perfume?
नाही, हे याला सॉलिड perfume म्हणतात.
अच्छा, याला सॉलिड perfume म्हणतात.
हो, म्हणजे आता कसं असतं, काही काही लोकांना स्प्रे करायचं नसतं अंगावरती.
ओके. आणि हां, हां.
सो त्याच्यासाठी आम्ही हे सॉलिड perfume म्हणून एक काढलं आहे जे आपण लावू शकतो.
अच्छा.
सो तुम्ही जस्ट हे ऑइल बेस असतं, सो तुम्ही असं हातावरती वगैरे लावून जाऊ शकता.
ओके. हां, हां. अरे वाह! सो बऱ्याच जणांना हा हे असतं, कारण माझ्या आईला पण perfume लावायला नाही आवडत, पण fragrance आवडतात वेगवेगळे.
हो. हो, पण हे आवडतात. येस, तर त्यांच्यासाठी हे आहे.
तर हां, तर त्याची सुद्धा आपल्याकडे सोय आहे.
हो, आहे.
<laughs> तर आणि यात सुद्धा आपल्याला वेगवेगळे fragrance मिळणार.
वेगवेगळे, हो. सो वाईल्ड ब्लूम्स आहे, डस्की फ्लॉवर आहे आपल्याकडे, नंतर मरमेड आहे आपल्याकडे.
कोणते कोणते? हं, हं. हं, हं. हं, हं.
सो असे व्हेरियस परफ्युम्स आपल्याकडे आहेत, सॉलिड परफ्युम्स.
बरोबर.
आणि इथे सगळ्याचे टेस्टर्स ठेवले, त्यामुळे तुम्हाला जे काही आवडेल ते तुम्ही इथं घेऊ शकता.
आणि अच्छा. तुमच्या आवडीचं घेऊ शकतात. बरं, याची कॉस्ट किती आपल्याकडे?
ही 299 आहे आणि हे लॉंग लास्टिंग आहेत सगळे.
फक्त 299. हो, बरोबर. कारण ते दिसतच आहे की सॉलिड आहे आणि तुम्ही आता एवढंसं लावलं हाताला आणि मला छान त्याचा fragrance जाणवला, तर ते जास्त चालणार नक्कीच.
हो. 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 आणि आता नाही, स्किन स्किनवरती लावू शकतो.
बरं, ते कपड्यांवरही लावू शकतो का, की फक्त स्किनवर? फक्त स्किनवरती. अच्छा.
आणि हे वरती जी रेंज आहे आपली ही आता सगळी, तर ही पूर्ण रेंज अत्तरांची आहे.
अत्तरांची.
खूप व्हरायटी आहे अत्तरांमध्ये.
हं, हं. अच्छा.
68, 69 रुपीजपासून पुढे आपल्याकडे अत्तर आहेत.
अरे वाह! मस्तच.
आणि आपल्याकडे आत्ताच एक नवीन अत्तर आलं आहे, जे आपण जे म्हणतो मातीचा पहिला वास, जेव्हा पाऊस पहिल्यांदा पडतो आणि मातीचा वास येतो, सो ते अत्तर आहे आत्ता आपल्याकडे.
हां, हां. हं, हं. हो. अच्छा.
सो तुम्ही जस्ट बघू शकता.
हो, अगदी खरंच. <laughs> म्हणजे काय इनोव्हेशन निघू शकतं खरंच.
हो, तर ते पण आहे आपल्याकडे.
सुंदरच, मस्त.
त्याच्यानंतर ही एक बॉटल आहे आपल्याकडे.
हां, हां.
सो ही पूर्ण हँडमेड बॉटल आहे, तर गिफ्टिंगसाठी ही परफेक्ट आहे.
अच्छा. हां, हां.
याच्यात आम्ही तुम्हाला तुम्हाला जे कुठलं अत्तर आवडेल ते आम्ही घालून तुम्ही हे गिफ्ट करू शकता.
हां, हां. गिफ्ट करू शकतात, बरोबर.
हो, त्यामुळे ते छान आहे.
त्यामुळे दिसायला सुद्धा छान दिसणार ते.
सो
आणि आता आता गौरी, गणपती सगळे रक्षाबंधन सगळे येताच आहे, तर देवपूजेत सुद्धा आपण अत्तर हे ठेवू शकतो.
हो,
तर आपल्या आवडीचं fragrance तुम्ही इथं घेऊन जाऊ शकतात.
इथे
सगळ्या fragrance चे टेस्टर इथे अवेलेबल आहे. विशेष म्हणजे की असं नाही की आपण घरी गेल्यावर आपल्याला आवडलं नाही असं सुद्धा होतं.
हो सगळे नाही आवडलं असं होतं.
एखाद वेळेस खूप उग्र वास असतो.
हो,
म्हणूनच टेस्टर ठेवलेत आम्ही की
हां.
तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घेऊ शकता.
वास बघितल्याशिवाय कळत. तुम्ही ते घेऊ शकतात. मस्तच.
हो.
आणि हे वरती?
आणि हे वरती एक किट आहे आमचं, अरोमा किट म्हणून आम्ही म्हणतो.
हां, हां. हां, हां.
स्ट्रेस रिलीफ आणि मेडिटेशन असं किट आहे.
अच्छा. ओके.
सो ह्याच्यात आपल्याकडे एक डिफ्युजर येतो. सो हा आहे तो हा डिफ्युजर आहे, ज्याच्यात आपण वरती थोडंसं पाणी घालून त्याच्यात 2-3 थेंब अरोमा ऑइल असतं हे, ते घालून खाली कॅन्डल लावायची मध्ये, म्हणजे ते आपल्याला fragrance देत राहतं अनेक वेळ.
हां, हां. हां, हां. ओके. हां, हां. ओके. अच्छा.
सो मेडिटेशन किंवा स्ट्रेस रिलीफसाठी it is very important.
हो, वाह! हां, हां. बरोबर. हां, हां. So तुम्ही अगदी तुमच्या रिलॅक्स जो टाईम असेल, वीकेंडला तुम्ही ह्याचा वापर केला, तर खरंच वीकेंड तुमचा खूप छान जाणार एवढं नक्कीच
हो, टाईम असतो त्याच्यात तुम्ही वापर करू. हो, खूप खरंच
स्ट्रेस फ्री जाऊ शकतो.
आणि स्ट्रेस फ्री जाऊ शकतो.
स्ट्रेस फ्री जाऊ शकतो.
बरं, त्याची कॉस्ट काय आहे?
त्याची कॉस्ट अराउंड 1599 वगैरे अशी आहे.
अच्छा, आणि ह्याच्यामध्ये पॅकमध्ये काय येणार हे?
याच्यात अरोमा ऑइल येईल, हा डिफ्युजर पण येईल आणि टी लाईट कॅन्डल्स पण येतील.
हां, हां. हां, हां. अच्छा, ओके. सो हा पूर्ण पॅकच आपल्याला मिळणार आहे, ज्याच्याने आपण घरातच मस्त रिलॅक्स मोडमध्ये जाऊ शकतो.
पॅकच आपल्याला मिळणार आहे तो. घरात रिलॅक्समध्ये आपण हे लावून ठेवू शकतो.
बरोबर, मस्तच, छानच. पुढचं आता आपण बघूयात काय आहे.
हो. सो आता ही पूर्ण प्रीमियम रेंज आपली चालू होते.
हां, हां.
यात हे पण लॉंग लास्टिंगच perfumes आहेत.
ओके.
हे सगळे त्याचे टेस्टर्स आहेत परत.
हं, हं.
आणि ह्याच्यात हे 100 ml मध्ये येतात. सो गिफ्टिंगसाठी हे बेस्ट आहे.
ओके. हां, हां.
सो एक perfume दिला तरी गिफ्टिंगसाठी, राखीसाठी खूपच छान गिफ्ट आहे, भावासाठी, बहिणीसाठी असं.
बरोबर. हां, हां. खूपच छान आहे. बरोबर. आणि यातही fragrance कोणते असे वेगवेगळे?
सो याच्यात मस्की, फ्लॉवरी, नंतर अरेबिक, वुडी असे वेगवेगळे fragrance कॅटेगरीज आहेत याच्यात.
हां, हां. वुडी. हां, हां. अच्छा, अच्छा. आणि याची कुठपासून असते कॉस्ट आपल्याकडे?
याची 899 ऑनवर्ड्स कॉस्ट आहे या सगळ्या ह्याची.
ओके. सगळ्याचीच, सगळं प्रीमियम रेंज.
प्रीमियम रेंज म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी रेंज.
आणि हे सुद्धा? हां, हां. वेगवेगळी येईल.
899 बेसिकपासून
बरोबर. ओके. आणि यात कोणते fragrance आहे का तेच सगळे रिपीट आहेत?
तेच आत्ता मी जे सांगितले ते फ्रेश आहे, ॲक्वा आहे, फ्लॉवरी आहे, वुडी आहे, सगळ्या कॅटेगरीजमध्ये.
हां. हां. अच्छा. ओके. हां, हां. सो
म्हणजे सो तुम्हाला एक रेंज ऑफ व्हरायटी इथे मिळेल.
हां, हां.
कारण काही काहींना कसं फ्लॉवरी आवडतं, काही काहींना फ्रेश fragrance आवडतो, काहींना ॲक्वॅटिक आवडतो, तसं वेगवेगळे.
मिळणार आहे. बरोबर. हां, हां, हां. बरोबर. त्याप्रमाणे. बरोबर, राईट. वेगवेगळं. आता आपण इकडे येऊयात.
नाव
मस्त.
येस.
हे काय प्रकार आहेत?
सो हा आमचा एकदम प्रीमियम प्रकार आहे, ज्याच्यात आम्ही जे इंटरनॅशनल फ्रॅग्रन्सेस असतात त्याचे सिमिलर fragrance आपण इथे देतो.
अच्छा. ओके. हां, हां, हां.
So international fragrances similar fragrance आपण इथे टेस्ट करू शकतो.
अच्छा. हां, हां, हां.
सो इथे पण ह्याचे सगळ्याचे टेस्टर्स आहेत, सो तुम्ही बघू शकता.
हं, हं. वाह! मस्त.
सो ह्याची रेंज 999 ऑनवर्ड्स आहे
हं, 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 हं. वाह! मस्त. खूपच सुंदर.
आणि ह्याच्यात ऑलमोस्ट 200+ प्रोडक्ट्स आहेत.
हां, हां, हां.
जर तुम्हाला एखादा पाहिजे असेल स्पेसिफिक तर तुम्ही आमच्याकडे ऑर्डर करू शकता, आम्ही तो बनवून तुम्हाला देऊ शकतो एक 8-10 दिवसामध्ये.
ओके. हां, हां. बरोबर. हं, हं. अच्छा. अरे वाह! छानच.
हो, तर हे सेमच आहे जे आपण आता प्रीमियम perfume पाहिले तेच इकडे आहेत.
<laughs> त्यानंतर हां, हां. तेच इकडे आहेत पुन्हा perfume ची रेंज.
परत रेंज आहे.
हां, हां.
तेच. आणखीन इथे ही व्हरायटी कोणती आहे?
ही व्हरायटी एअर फ्रेशनर्स आहेत वरती आपल्या इथे.
हं, हं. हं, हं.
इथे एअर सेंट मिस्ट आहेत.
अच्छा.
सो एअर फ्रेशनर्स आणि एअर सेंट मिस्टमधला फरक असा की एअर फ्रेशनर आपण हवेत स्प्रे करतो.
बरोबर.
एअर सेंट मिस्ट आपण पडद्यांवर, उशीवर किंवा सोफ्यावर किंवा एअरमध्ये, कारमध्ये पण तुम्ही यूज करू शकता.
ओके. हां, हां, हां. अच्छा. बरोबर.
आणि हे खाली जे आहेत ते सगळे अरोमा ऑइल्स आहेत.
अच्छा, ओके.
सो हे डिफ्युजरमध्ये तुम्ही वापरू शकता.
वापरू शकतो आणि
सो एअर सेंट मिस्टला पण आपण इथे सगळे सॅम्पलर्स दिले आहेत.
हो, हो.
सो इथे तुम्ही जर हा पाहिला पर्की कॉफी, सो तुम्हाला कशाची आठवण येते बघा.
हं, हं. ओह! वाह! कॉफीची आठवण आली मला. <laughs> आणि आता कॉफी पिण्याची इच्छा झाली. <laughs> मस्तच.
सो वेगवेगळे फ्रॅग्रन्सेस आहेत आपल्याकडे.
हां. बरोबर. आणि ह्याची रेंज कशी आहे?
सो जर एअर फ्रेशनर्स तुम्ही बघितलं तर ते 425ला असतील, पण ते 275 ml असतात.
हं, हं. अच्छा, ओके.
आणि हे 499ला आहेत एअर सेंट मिस्ट, जे 100 ml येतात.
बरोबर. हां, हां.
हे परत अरोमा ऑइल्स आहेत आपले.
ओके.
म्हणजे जे आपण तिथे डिफ्युजर वगैरे पाहिलं तर हे तुम्ही नॉर्मल तुमच्याकडे डिफ्युजर असेल आणि तुम्हाला हा किट नको असेल तर तुम्ही नुसते हे अरोमा ऑइल्स घेऊ शकता.
हां, हां, हां. बरोबर. हो, तर फक्त बरोबर. हां.
सो ह्याच्यात वेगवेगळे आहेत आपल्याकडे. सो फ्लॉरल बुके आहे, त्याच्यानंतर लेमन ग्रास आहे, लव्हेंडर आहे.
हां, हां. हां, हां. हां, हां. हां.
सो वेगवेगळे असे बरेच fragrance आहेत.
वेगवेगळे आहेत fragrance. बरोबर.
आणि इथे आपल्याकडे अगरबत्त्या पण आहेत भरपूर फ्रॅग्रन्सवाल्या.
हां, हां, हां.
सो हे वरचे सगळे टेस्टर्स आहेत आणि ॲक्च्युअल तुम्हाला असा पॅक मिळणार आहे.
हं, हं. अच्छा, ओके. असा पॅक मिळणार आहे.
सो हे सगळे टेस्टर्स आहेत, तर तुम्ही काढून ते व्यवस्थित अगरबत्ती, म्हणजे काही काहींना असतं ना की आपण देवासमोर अगरबत्ती लावणार, आम्ही वास नाही घेणार, म्हणून आम्ही हे टेस्टर्स ठेवले.
अच्छा. बघू शकतात. हां, लावून बघू शकतात. हां. हो, हो. बरोबर, बरोबर. हां, हां. टेस्टर्स ठेवलेले आहेत. बरोबर. म्हणजे हो, नाही, नाही.
ते आपण करू नाही शकत असं की, त्यामुळे वरती टेस्टर्स आणि त्याचा आम्ही तुम्हाला ॲक्च्युअल पॅक देऊ.
खरं, खरं. बरोबर. हां. टेस्टर्स ठेवलेले आहेत आणि हां, बरोबर. मस्तच. सो आणि अगरबत्त्यांची कितीपासून कॉस्ट आहे आपल्याकडे?
सो अगरबत्त्यांची कॉस्ट,
अगरबत्तीची कॉस्ट आपल्याकडे 120 आणि 160 अशा दोन कॉस्ट आहेत.
अच्छा, ओके. दोन कॉस्ट आहेत.
हां, आपल्याकडे जे हेअर फ्रेशनर आहेत त्याच्यासाठी आपल्याकडे अशा स्ट्रिप्स आहेत, त्याच्यावर आपण मारून त्याचा वास आपण बघू शकतो.
हं, हं. हं, हं. अच्छा.
fragrance त्याचा आपण असं मारून आम्ही तुम्हाला
हां, हां.
तुम्हाला
अच्छा.
दाखवू शकतो.
याच्यावरनं त्याचा fragrance कळेल.
हं.
सो हे फ्रेश लव्हेंडर
वाह!
असं आपल्याकडे ही पण एक
<laughs> मस्त.
सोय आहे.
सोय आहे की
बरोबर. छानच. सो खूप ऑल ओव्हर सगळी व्हरायटी खूपच सुंदर आहे. तुम्ही बघू शकतात. Florio perfume and fragrances.
So आपल्याकडे दिवाळीसाठी असे आपण गिफ्ट हॅम्पर्स बनवणार आहोत.
हं, हं.
सो हे फ्री ऑर्डर्ड असतील, की ज्यांना ऑर्डर करायचे ते देऊ शकतात.
अच्छा. हं, हं.
सो ह्याच्यात व्हेरियस बॉडी मिस्ट आहे, नंतर बॉडी क्लिन्झर आहे, ऑइल असणार आहे, त्याच्यानंतर हेअर क्लिन्झर असणार आहे, सोप असणार आहे, उटणं
हं, हं. हं, हं. सोप हं, हं.
न आहे.
असणार आहे. सो असा एक गिफ्ट हॅम्पर आपण कोणालाही गिफ्ट करू शकतो for Diwali, or you can just purchase it for our home.
हं, हं. बरोबर, बरोबर.
Yes, दोन्हीसाठी आपण ते यूज करू, घरासाठी पण आपल्यासाठी पण हे घेऊ शकतो आपण
नक्कीच. दोन्हीसाठी अवेलेबल आहे. बरोबर, नक्कीच.
So this is the perfect gift for Diwali.
Diwali.
बरोबर.
<laughs> सो आणि आमच्याकडे वेगवेगळे हॅम्पर्स पण आम्ही बनवून देऊ शकतो.
<laughs> हां, हां.
राखीसाठी आता एस्पेशली पॉकेट फ्रेंडली हॅम्पर्स सुद्धा आम्ही आहेत. तुम्हाला इथे येऊन जे काही आवडेल ते आम्ही तुम्हाला हॅम्पर करून देऊ शकतो.
बरोबर.
सो गणपतीसाठी पण आपल्याकडे अत्तर, उदबत्ती असा एक तुम्हाला जर हॅम्पर हवा असेल तो पण आम्ही देऊ शकतो किंवा तुम्हाला इंडिव्हिज्युअल करायचं असेल तर ते पण तुम्ही करू शकता.
तो पण मिळणार. हां, हां. बरोबर. तर आज इतकं सुंदर हे तुम्ही आम्हाला perfume चं इतकं छान शॉप आम्हाला दाखवलं, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. पण मी एक विचारेल तुम्हाला की दिवाळी गिफ्ट आहेच, पण अजून त्या व्यतिरिक्तही गिफ्ट ऑप्शन कोणते कोणते अवेलेबल आहेत?
सो आमच्याकडे आम्ही कॉर्पोरेट गिफ्टिंग पण करणार आहोत.
हां, हां.
सो कॉर्पोरेट गिफ्टिंगमध्ये पण आम्ही असणार आहोत आणि वेडिंग गिफ्टिंगमध्ये पण आम्ही असणार आहोत.
अच्छा. वेडिंग गिफ्ट. हो, बरोबर. हां.
सो असे दोन अजून गोष्टी आहेत ज्या आम्ही करणार आहोत आता. सो ज्यांची काही रिक्वायरमेंट असेल तर ते आमच्याकडे येऊ शकतात त्याच्यासाठी.
अच्छा. हां, हां. बरोबर.
So corporate gifting is our main thing की कॉर्पोरेट गिफ्टिंग आणि वेडिंग गिफ्टिंग.
so हां, हां. बरोबर. वेडिंग गिफ्ट. वेडिंग आता सीझन येतोच आहे, त्यामुळे तो सुद्धा आपला एक मोठा विचार करण्याची गोष्ट असते की काय गिफ्ट देऊ, तो सुद्धा इथे प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होऊ शकतो नक्कीच.
सीझन येते. हो. हो. आणि अजून एक गोष्ट मला सांगावीशी इथे अशी वाटते की बाहेर आपण बघतो की हॅम्पर्सचे प्राइजेस फिक्स असतात, तर तुम्हाला तुमच्या बजेटनुसार पण आम्ही इथे हॅम्पर बनवून देऊ शकतो.
हां, हां. बरोबर. हां, हां. अच्छा, अरे वा, मस्तच.
की असं नाही की मला 500चंच घ्यायचं आहे तर मला काय काय ऑप्शन्स आहेत, तर ऑप्शन्स बरेच आहेत इथे 500चे.
हां, हां. हां, हां. अच्छा.
मग तुम्ही काय दोन perfume एकत्र करू शकता किंवा तुम्ही एक बॉडी मिस्ट घेऊ शकता, एक सॉलिड perfume घेऊ शकता.
बरोबर. हां, हां, हां. बरोबर. हं, हं.
असं बऱ्याच गोष्टी तुम्ही
बरोबर.
mix and match करून तुमच्या बजेट फ्रेंडली आम्ही गिफ्ट हॅम्पर देणार.
mix and match करू शकता. बजेट फ्रेंडली आम्ही गिफ्ट हॅम्पर्स देणार आहोत.
अच्छा. तर मस्तच, म्हणजे आपल्या बजेटनुसार या आपल्याला, मग तुमचं बजेट 500 पासून ते 5000 पर्यंत असलं तरी आपल्याला इथे त्याप्रमाणे गिफ्ट ऑप्शन मिळणार आहे.
हो.
कॉर्पोरेट गिफ्टसाठी सुद्धा तुम्ही इथे व्हिजिट करू शकतात, वेडिंग गिफ्टसाठी सुद्धा व्हिजिट करू शकतात आणि दिवाळी गिफ्टसाठी तर यांची स्पेशालिटी आहे. तर या स्टोअरला नक्की व्हिजिट करा. तुम्ही ऑनलाईन सुद्धा डील करतात का? कारण आपले बाहेरचे सुद्धा भरपूर सबस्क्रायबर्स असतात.
हो, आमचा इन्स्टा पेज आहे florio.scents म्हणून.
हां, हां. अच्छा.
सो तुम्ही त्याच्यावरती पण DM करून आम्हाला ऑर्डर्स देऊ शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर आहे त्याच्यावरती पण तुम्ही आम्हाला कळवू शकता, मेसेज करू शकता.
ओके. करू शकता. बरोबर. किंवा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही स्क्रीनवर देऊ, तर त्यावरही तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑनलाईन ह्यांच्याकडनं परचेस करू शकता.
हो. Yes.
आणि इतकी छान व्हरायटी दाखवली त्यासाठी तुमचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद मी मानते.
Thank you.
आणि या perfume मधला तुम्हाला कोणता perfume सगळ्यात जास्त आवडला ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, इन्स्टावरती आपल्या पेजला फॉलो करा, ह्या व्हिडिओला लाईक आणि भरपूर शेअर करा. धन्यवाद. Thank you.
Thank you.